बघा, दोन घनांच्या बाजूंचे गुणोत्तर दोनास तीन असल्यास त्यांच्या घनफळांचे गुणोत्तर किती सर? लक्ष द्या मित्रांनो, घन आहे आणि घनांच्या बाजूंचं गुणोत्तर दोनास तीन आहे. प्रश्न विचारला तर त्याच्या घनफळांचे घनफळांचे गुणोत्तर. लेकरांनो, घनाचे घनफळ आपण कसे काढतो? बाजूचा घन करून. मग दोन घनांच्या बाजूंचं गुणोत्तर दोन असतील तर घनफळाचं गुणोत्तर किती असा प्रश्न, म्हणून या बाजूच्या गुणोत्तराचा घन करा. दोनचा घन आठ सर, तीनचा घन सत्तावीस. हे या प्रश्नाचं काय असणार उत्तर? आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.